अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. तारक मंत्राची सेवा मी तुम्हाला सांगितली आहे सात दिवसाची नवरात्रामध्ये कशी करायची ते. जर तुम्हाला सात दिवसाची नवरात्रामध्ये सात दिवस किंवा नऊ दिवसाची जमत नसेल सेवा करण्यास करायला तर तुम्ही तीन दिवसाची सुद्धा स्वामींची तारक मंत्राची सेवा करू शकता. तर ती कशी करायची ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तुम्ही जर काहीला प्रॉब्लेम आला असेल किंवा काहींचं काहीतरी प्रॉब्लेमसुद्धा असेल काय असेल, तुम्हाला जर ती स्वामींची सेवा करायला जमली नसेल सात दिवसाची नऊ दिवसाची, तर तुम्ही तीन दिवसाची स्वामींची सेवा करू शकता. ती कशी कसं करायची, आपली जेव्हा पूजापाठ होतेच, जेव्हा आपण पूजापाठ होते तेव्हा तुम्ही एक टाईम फिक्स करा आणि जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा कराल तेव्हा दिवा आणि अगरबत्ती चालू पाहिजेत. दिवा अगरबत्ती चालू ठेवायची. आपल्याला स्वामींसमोर की स्वामींची जी मूर्ती आहे, फोटो असेल तिथे जाऊन बसायचं आहे. पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यावरती आपला हात उजवा ठेवायचा आहे आणि तारक मंत्र बोलायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे, तारक मंत्र बोलण्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे आणि तो संकल्प कसा करायचा मी ह्या ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तर तुम्ही नक्की पाहा तो व्हिडिओ. तरी मी आता थोडक्यात सांगते, जे नवीन असेल त्यासाठी सांगते. संकल्प करताना आपल्या हातामध्ये हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल घ्यायचं आहे. आपलं नाव, आपलं गोत्र, तुमची जी काही इच्छा असेल ती सांगायची आहे, कोणासाठी करता, काय करता किंवा अजून तुम्हाला काय बोलायचं त्याच्यात बोलायचं आणि किती किती वेळा करणार आहे आणि म्हणजे किती टाईम करणार आहे. अकरा दिवसाची, एकवीस दिवसाची, एका दिवसाची तुम्ही स्वामींची सेवा करणार. तुम्ही तीन दिवसाची स्वामींची सेवा करणार आहे जे मी तुम्हाला सांगते तेव्हा तुम्ही तीन दिवस मी तुमची स्वामींची सेवा करणार आहे असा संकल्प करा. आणि स्वामी महाराज तुम्ही ही निर्विघ्न माझ्याकडून सेवा करून घ्या, मध्ये कोणतंही संकट येऊ देऊ नका आणि माझ्या माझं सामर्थ्य खचू देऊ नका आणि तुम्ही माझ्या पाठीशी राहा, माझ्याकडून ही सेवा करून घ्या असं स्वामींना संकल्प करा आणि ते पाणी खाली तामणात सोडा आणि त्यानंतर स्वामी महाराज हात जोडा. परत एकदा तुमची जी काय इच्छा असेल ती व्यक्त करा स्वामी महाराजांसोबत. त्यानंतर तुम्ही तारक मंत्राला स्वामींना मुजरा करा आणि त्यानंतर तारक मंत्राला सुरुवात करा. तारक मंत्र सुरुवात कसं कशी, पाण्याचा ग्लास म पाणी ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आपला हात ठेवायचा त्याच्यावरती आणि तारक मंत्र म्हणायचा. निशंक होई रे म्हणा, निर्भय होई रे म्हणा, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे म्हणा, अतर्क अवधूत हे स्वर्गयामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि खरंच सांगतो, तुमची जी इच्छा आहे ती स्वामी अशक्य आहे ती शक्य करतीलच. तुमच्या ज्या काही इच्छा असेल ते स्वामींना सांगा आणि तुमची इच्छा स्वामी पूर्ण करतील. तुम्हाला हा तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. तुम्ही तीन दिवस स्वामीची सेवा करणार आहे, अकरा वेळा म्हणा किंवा एकवीस वेळा म्हणा, पण तुम्हाला तो स्वामींच्या तीन दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे. आणि अनुष्ठान म्हणजे तुम्हाला सगळं पूजा वगैरे तिथंच मान मांडून ठेवायची नाही, असं नाही आहे. तुम्ही जसं मी पूजा झाल्यानंतर आपल्याला बसायचं मंदिराजवळ आणि तारक मंत्राला सुरुवात करायची, बस तेवढंच करायचं, बाकी नाही. पण एक सांगते तुम्हाला की तुम्ही जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा सुरुवात करणार आहात, जो टाईम आहे, जर समजा तुम्ही आता बारा वाजता केली, तुम्हाला ते बारा वाजताच करायची उद्या, एक टाईम फिक्स ठेवा म्हणजे ते बरं. आणि बारा ते साडेबारामध्ये स्वामींची सेवा करायची नसते. दत्त महाराजा स्वामी सेवा कोणती कर बारा ते साडेबारामध्ये स्वामींची सेवा करायची नसते. त्यानंतर दिवसामध्ये तुम्ही कधीही करू शकता, रात्री बारापर्यंत करा, चालते, काही प्रॉब्लेम नाही. अकरा बारा वाजता करा, काही प्रॉब्लेम नाही, पण बारा ते साडेबारामध्ये करायची नाही आहे. तर ह्याचे काही नियम अटी आहेत का?
तर हो, ह्याचे काही नियम नियम म्हणजे आता आपल्याला आपली नवरात्र चालूच आहे, तर नवरात्रामध्ये कोणी मांसाहार घेत नाही किंवा आपलं पॉझिटिव्हिटी असते, म्हणजे आपलं घर पण साफसफाई केलेलं असतं, सगळं असतं. आणि ह्यामध्ये असं देव पण मंदिरामध्ये असतात म्हणतात, म्हणजे देवाचे पण डोळे ओपन असतात त्यावेळेस. तुमचे जेव्हा तुम्ही जी इच्छा बोलता तेव्हा ते देव सगळे ऐकतात. आणि ही आपली स्वामी आई आहेतच, सगळे तुमच्या इच्छा पूर्ण करतीलच. तुम्ही तुम्हाला म्हणत नाही की मी स्वामी महाराजांचीच सेवा करा, जे तुमचे कुलदेवत देवत आहेत कोणते त्यांची तुम्ही सेवा करा, त्यांचं करा. दुर्गा दुर्गा दुर्गादेवीची पूजा करा, महालक्ष्मीची करा, अंबाबाईची करा, अजून खूप देव आहे त्यांच्या करा. पण तुमची जर खरंच लवकर इच्छा पूर्ण व्हावीशी वाटत असेल तर तुम्ही स्वामींचे फक्त एकच तीन दिवसाचं तारक मंत्राचं अनुष्ठान करून पहा आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला खूप छान येईल. आणि तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा की ताई म्हणणार तुम्ही, ताई मी हे तीन दिवसाचं स्वामींचं अनुष्ठान केलं होतं आणि मला याचा खरंच खूप फायदा झाला आणि स्वामींनी माझी इच्छा पूर्ण केली. पण ती सेवा करण्यापूर्वी आपले मनोभावाने श्रद्धेने करा, तर मी सांगितले म्हणून करू नका. ते काही मला ताईने सांगितले, मी आता आता मी सकाळी तारक सेवा केली, संध्याकाळी माझं झालं. होतंय असं, असं होत नाही पण तुम्ही जे करणार श्रद्धेने आणि मनोभावाने करा आणि विश्वास ठेवून करा. नंतर म्हणू नका अरे ह्यांनी काय सांगितले, असं होतं का, असं का, असं करू नका. कारण माझ कारण माझ्या मनात पण हे पहिला विचार होतेच आणि त्यानंतरच मी केलं आणि मला झालं सगळं, म्हणून मी तुम्हाला आता व्हिडिओ करून सांगते. आणि खूप सारे व्हिडिओ माझ्या या चॅनलवरती आहेत तारक मंत्राबद्दल, ते तुम्ही पाहाच खरंच. आणि जे संकल्प केल्यानंतर ते पाणी असतं तामणामध्ये ते तुम्ही झाडांना घाला, जे कुंडीतले झाडं त्यांना घाला. आणि ज्यांच्यासाठी तुम्ही संकल्प केला आहे जे पाणी आहे ते त्यांना प्यायला द्या. तुम्ही स्वतःसाठी केलं तर तुम्ही स्वतः प्या, ते पाणी वेस्ट करू नका. जर उरलं ते तुमच्या घरामध्ये शिंपडा आणि जर संपत नसेल तर ते बेसिनमध्ये फेकू नका, झाडांना घाला ते पाणी. ते खूप ते पाणी म्हणजे ते Tirth असतं, असं वाया द्यायचं वाया घालायचं नसतं ते Tirth. आणि त्यासाठीच तुम्हाला जेवढं हवं ना तेवढंच तुम्ही ते पाणी घ्या आणि त्याचं Tirth बनवा. आणि अगरबत्ती पहिला अजून एक याची प्र म्हणजे पद्धत आहे पाणी बनवायची, ता ता स्वामी Tirth बनवायची. अगरबत्ती साईडला लावायची आणि त्या अगरबत्तीचं अगरबत्तीची अंगारा असतो ना तो त्या पाणी धूप अंगारा तो त्या पाण्यामध्ये पडतो आणि ते पाणी प्यायचं असं असतं. पण आजकालचं कसं केमिकल असतं, उगाच कशाला म्हणून काही नाही, असं केमिकल असतं तुम्ही थोडं घेऊ शकता, काही असं प्रॉब्लेम नाही की केमिकल आहे आणि घेतलं नाही असं नाही. पण कशाला म्हणते मी, असं जरी केलं तर काही प्रॉब्लेम नाही आहे. जर काही म्हणणार की केमिकल आहे आणि घ्यायचं कसं असं, तुम्ही थोडी जर टाकले तरी त्या चालतं, नाही टाकला तरी पण चालतं, काही प्रॉब्लेम. स्वामी महाराजांना सगळं माहितीच असतं. आणि जर त्या काय केमिकलमुळे आपल्याला काय प्रॉब्लेम होणार असेल तर स्वामी महाराज त्यातून लगेच बाहेर काढतील आपल्याला आणि काय होणार व्हायला देणारच नाही, कारण की स्वामीचं Tirth आहे ते. पण काहींचे मी बघितले म्हणजे वाचले पण काहींना आणि वा वाचले आणि काहींना सांगितले पण की असं करू नका, असं करा. पण मी तरी म्हणजे अगरबत्तीची कधी सेवा नाही केली असं पाणी टाकून, मी फक्त फक्त पाण्याची सेवा केली आणि तेच तुम्हाला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. की तुम्ही दुसरी पद्धत बी करू शकता, असं काहीच नाही की हीच करायला पाहिजे. आणि जे तुम्हाला मी संकल्प सांगितला तो कॉपी पेस्ट करू नका, म्हणजे तुमच्या मनातून ज्या भावना येतील, जे तुमची इच्छा आहे ती स्वामींना सांगा आणि श्रद्धेने आणि श्रद्धेने आणि प्रसन्न मनाने सांगा आणि श्रद्धेने ती सेवा करा, नक्की तुम्हाला त्याचं फळ भेटेलच. तुम्हाला स्वामींची सेवा करायची आहे ती नित्यनेमाने करा. सगळे नियम जाणून घ्या, का आहेत कसे आहेत मग करा. नंतर म्हणणार की मी सेवा केली आणि मला याचा फायदा झाला नाही, तुम्हीच काय तर सांगितलं, असं काही नसतं. स्वामी महाराजांचं काहीच होत नाही. लाखो करोडो लोकांना याचा अनुभव आलेला आहे, लाखो करोडो लोकांना. आणि मला स्वतः पण अनुभव आला आहे म्हणून तुम्ही आज व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगते. असं उगाच नव्हतं सांगितलं नसतं. खरंच स्वामी महाराज आहेत ना आपले सगळं ऐकतात. फक्त तुम्ही अंतकरणातून आणि मनाने स्वच्छ मनाने सांगा. उगाच आपल्या मनात वाईट असेल आणि तुम्ही जर आपल्या मनात जर लोकांबद्दल वाईट विचार असतील आणि तुम्ही जर चांगलं व्हावं दे म्हटलं कसं होणार तुमचं? लोक एवढं लक्षात ठेवा की जर तुम्ही समोरच्या व्यक्तीचा चांगला विचार केला, चांगलं बघितला तर तुमचं चांगलं होणार, हे मात्र खरं आहे. तुम्ही जर समोरच्या व्यक्तीबद्दल वाईट विचार करत असाल आणि तुम्ही म्हणता की माझं चांगलं होतं, असं कधीच होणार नाही. समोरच्या व्यक्तीचा बद्दल पहिला आनंद बघायला शिका, तुमचा आनंद होईलच. आणि याचे नियम वगैरे असे काय फार कडक नाही आहेत. मासिक धर्म असेल तर तुम्ही हे करू नका, विटाळ असेल सुतक असेल तर करू नका. आणि बहा जेव्हा तुमचं तीन महिने तीन दिवसाचं अनुष्ठान असेल तेव्हा बाहेरचं परान्न खाऊ नका, म्हणजे बाहेरचं कोणी दिलेलं किंवा काय खाऊ नका. जर तुम्ही बाहेर गेला असाल, हॉटेल वगैरे खात असाल तर तुम्ही स्वतःचे पैसे देऊन खाऊ शकता, असं काही प्रॉब्लेम नाही. फक्त शेजारचे वगैरे असतील त्यांच्याकडे काही खाऊ नका, पिऊ नका. आणि ह्या तीन दिवसामध्ये तुमचं मन प्रसन्न ठेवा. उगाच निगेटिव्हिटी निगेटिव्ह विचार करू नका आणि कुणाशी वादविवाद शक्यतो टाळा. मेन वादविवाद आहेत, कारण काही म्हणजे काही लेडीज असं असतात, मी म्हणजे आय ऐकलं आहे माझ्या जे फ्रेंड त्यांनी पण सांगितले त्या दिवशी कसं होतं त्यांचं उगाच फुड फुकट चिडचिड होते आणि त्यांचं भांडणं होतं, वादविवाद म्हणजे म्हणजे बिघडून जातं टोटली, असं होतं त्यांचं. तसं काय करू नका तुम्ही, भांडण वादविवाद काही करू नका. आणि नऊ दिवस आहे नवरात्रीचे, खूप छान असं तुमचे जाऊ देत, खूप छान असं मस्त मस्त साड्या, कलरफुल साड्या वड्या घाला, गरबा वगैरे छान खेळा आणि स्वामी महाराजांची सेवा करा. स्वामी आई तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. फक्त हे अनुष्ठान करून पहा, नक्कीच तुम्हाला त्याचं फळ भेटेल. आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील ना त्या स्वामींना रोज सकाळ संध्याकाळ सांगत जा. स्वामी महाराजांसमोर बसायचं. आपण जसं काही फोन करतो आपल्या आईवडिलांना किंवा मित्रमैत्रिणींना, नवऱ्याला सांगतो की आज असं झालं तसं तसं तुम्ही ज्या काही इच्छा असेल ना ते स्वामींना सकाळ म्हणजे चांगल्या नाही इच्छा, वा काही वाईट गोष्टी पण चांगल्या गोष्टी दोन्ही पण सांगायला, सकाळी सांगा, संध्याकाळी किंवा कधी पण सांगा, पण सांगा. ते एक सवय लावून घ्या. म्हटलं जसं की आज स्वामी महाराज असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं, तुम्ही सांगा. स्वामी महाराजांशी बोलायला शिका. नक्कीच तुमचा नक्कीच स्वामी तुमचे ऐकून घेतील आणि तुम तुम्हाला त्याच्यातून बाहेर काढतील. जेवढे कितीही वाईट संकट असू दे, काही असू दे, तुम्हाला तो अलगद बाहेर काढतील. आणि जर तारक मंत्राचं पाणी आहे ना, तुमच्या आजार कोण असेल, लहान बाळ असेल किंवा तुमचे वडील वडील म्हणजे वयस्कर लोक असतील किंवा बाकी कोण असेल किंवा तुम्हाला काही आजार असेल तर तुम्ही तारक मंत्राचं पाणी करून पिला, नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडल्यास श्री स्वामी समर्थ कमेंट करायला, लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.